हाय फ्रेंड्स, श्री Swami Samarth. कसे आहात तुम्ही? Welcome to my YouTube channel. आज आपण बनवणार आहेत झणझणीत चमचमीत अशी देशी चण्याची भाजी. चला आपण बघूया कसं. चणे बाफून घेतले आहे, बघू शकताय चणे बाफून घेतले आहे. 10-12 सिट्टी करायची चण्याची, कारण की आपण देसी चण्याची भाजी बनवतोय तर देसी चणे शिजायला थोडे टाईम लागतात. तुम्ही बघू शकता आहे. आणि हे पाणी आपण भाजी बनवू तेव्हा हे शिजलेलं पाणी आपण टाकायचं. तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झाल्यानंतर राई, जिरं, राई जिरं फुटल्यानंतर आपण कढीपत्ता टाकूया. बघू शकता. त्यानंतर आपण बारीक चॉप केलेले कांदे टाकूया. कांद्याला थोडं लालसर होऊ देऊ. बघू शकता कांदे लाल होऊन गेले आहे. नंतर आपण चॉप केलेले टमाटर टाकायचे. टमाटरला थोडं 2 मिनिटांसाठी आपण तेलामध्ये होऊ द्यायचे आहे. थोडं आपण परतून मीठ घालायचं. 2 मिनिटांसाठी आपण ताट झाकायचं आहे. बघू शकता टमाटर तेलामध्ये मस्त मॅश होऊन गेले आहे. नंतर आपण हा जे घरगुती मसाला बनवला होता तो टाकू. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धना जिरा पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, 1.5 चमच्यासारखं तिखट. झणझणीत म्हटलं म्हणजे थोडं तिखट पाहिजे. आणि थोडं आपण वरतून पाणी घालूया. तुम्ही असा विचार करत असेल का तेलामध्ये होऊ द्या आणि पाणी टाकलं, पण पाणी टाकल्यानंतर मस्त असं तेल सुटायला पाहिजे, त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता आहे.
2 मिनटासाठी आपण राहू द्यायचं, मस्त तेल सुटेल भाजीला. तुम्ही बघू शकता भाजीला छान असं तेल सुटलं आहे. नंतर आपण थोडी हाताने क्रश केलेली मेथी टाकायची आहे, कस्तुरी. ही मेथी तुम्ही पहिले पण टाकू शकता आणि भाजी झाल्यानंतर पण तुम्ही कस्तुरी मेथी टाकली तरी चालेल. मी पहिले टाकते आहे. 2 मिनटं राहू दिल्यानंतर आपण जे चणे शिजवले होते ते टाकूया. तुम्ही बघू शकताय. मस्त असं हलवून घ्यायचं. 2 मिनटं राहू द्यायचं आहे भाजीला तेल सुटेपर्यंत. तुम्ही बघू शकता असा छान असा उकड आला आहे भाजीला. मी शिजताना पण थोडं मीठ टाकलं होतं चणे शिजताना, तर आता मी थोडं कमी मीठ टाकलं आहे. चमचमीत झणझणीत अशी देसी चण्याची भाजी आपली तयार आहे. आता गार्निशिंगसाठी आपण वरतून हिरवा धना टाकू. तुम्ही बघू शकताय. मराठी स्टाईल देसी चण्याची भाजी झणझणीत तयार आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये मला सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. धन्यवाद. Bye bye.